तेली समाजाचे थोर संत श्री संताजी महाराज जगनाडे यांचा जयंती उत्सव येथे मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आला. या निमित्ताने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी सहा वाजता श्री संताजी महाराज मंगल कार्यालयापासून मिरवणूक सोहळ्याला प्रारंभ करण्यात आला. सर्वात पुढे डीजेवर भक्तिगीते वाजवण्यात येत होती. त्यामागे पानाफुलांनी सजवलेल्या पालखी श्री संताजी महाराजांची मूर्ती ठेवण्यात आली होती आणि त्यामागे महिला वर्ग, पुरुष वर्ग, त्यामागे सुशोभित ट्रॅक्टरवर श्री संताजी महाराजांचे भव्य चित्र लावण्यात आले होते. तेली गल्ली, पाटील गल्ली, पोस्ट गल्ली, मंदिर चौक, मेन रोड मार्गे मिरवणूक पुन्हा कार्यालयात आणण्यात आली. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. ठिकठिकाणी पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. सवाष्णींनी श्री संताजी महाराजांच्या मूर्तीला औक्षण केले. चौका चौकात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. मिरवणूक संपल्यानंतर समाज कार्यालयात समाजाचे अध्यक्ष सुनील चंदुलाल गायकवाड, संजय कदम, सचिन कदम, संदीप कदम, शिवम कदम, शि- गिरीश पन्हाळे, छोटू पवार, ओमकार पन्हाळे आदी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन, साक्षी आणि सौरभ उगले या नवदाम्पत्याच्या हस्ते आरती करण्यात आली. यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी समाज अध्यक्ष सुनील गायकवाड, युवा शाखेचे शहर अध्यक्ष शिवम कदम, उपाध्यक्ष अभिषेक पन्हाळे, सिद्धेश कदम, अजिंक्य पवार, अथर्व पवार तसेच सर्व समाजबांधव यांनी परिश्रम घेतले. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धाने, त्र्यंबकेश्वर.